या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
गणरायाच्या स्थापनेपासूनच दाजीपेठ जोड बसवण्णा चौकाजवळ असलेल्या भाजी मंडईजवळ असलेल्या संघर्ष मित्र मंडळाच्या वतीनं यंदाही गणेश भक्तांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या महाप्रसाद कार्यक्रमाचा लाभ बाराशेहून अधिक भाविकांनी घेतलाय. या महाप्रसाद कार्यक्रमासाठी संघर्ष मित्र मंडळाचे व्यवस्थापक भास्कर गोसकी, आधारस्तंभ दत्तात्रय बल्ला, अध्यक्ष शंकर गौडा, उपाध्यक्ष यल्लप्पा गणपा, स्पर्धा प्रमुख गणेश गोसकी यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतला.
मी दत्तात्रय श्रीशैलम बल्ला संघर्ष मित्र मंडळातर्फे आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत करीत आहे. आम्ही प पंचवीस सव्वीस वर्षापासून आपल्या मंडळाचं गणेशोत्सवाचा कार्यक्रम सादर करीत आहोत आणि आता दहा पंधरा वर्षापासून आम्ही भक्तगणांना अन्न महाप्रसाद महाप्रसादाचा वाटप करीत आहोत.
महाप्रसाद
आज रोजी अकराशे भक्तगणांना आम्ही महाप्रसादाचं वाटपाचं आयोजन केलेलं आहे. तरी सगळ्या भक्तजणांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
लोकमान्य
Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.